बीड जिल्ह्यातील mahadev munde हत्याकांडानं पुन्हा एकदा संपूर्ण परिसरात खळबळ उडवली आहे. जमिनीच्या वादातून घडलेला हा खून केवळ निर्घृण नाही तर मानवतेच्या चौकटीबाहेर जाणारा आहे. या प्रकरणातील तपशील उघड होता साऱ्या महाराष्ट्राचं लक्ष या हत्येने वेधलंय. बीड जिल्ह्याच्या परळी येथील मयत व्यापारी mahadev munde यांच्या कुटुंबाची भेट घेण्यासाठी नुकतेच आमदार रोहित पवार दाखल झाले होते आणि यावेळी बीडचे आमदार संदीप क्षीरसागर सुद्धा त्यांच्यासोबत होते. त्यांनी मुंडे कुटुंबियांकडून संपूर्ण प्रकरणाची माहिती सुद्धा घेतली आहे आणि यानंतर ते प्रसार माध्यमांशी सुद्धा बोलले. dnyaneshwari munde यांनी रोहित पवार यांना नेमकं काय सांगितलं, काय माहिती दिली आणि प्रसार माध्यमांशी बोलताना रोहित पवार नेमकं काय म्हणाले, त्यांनी कोणती मागणी केली आहे, हे सगळं आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पण त्याआधी तुम्ही चॅनलवर नवे असाल तर आधी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला सुद्धा अजिबात विसरू नका. नमस्कार, मी शुभांगी, कॅमेरा मागे आहे मनोज मांडवकर आणि तुम्ही पाहत आहात Gheun Taak. गेल्या अनेक दिवसांपासून चर्चेत असलेले mahadev munde यांच्या पोस्टमार्टममध्ये अनेक धक्कादायक गोष्टी समोर आल्या. या हल्ल्याचं वर्णन केवळ भयंकर नाही तर माणुसकीला काळीमा फासणारं आहे. mahadev munde यांच्या गळ्याजवळचा मांसाचा तुकडा काढण्यात आल्याचं पोस्टमार्टम रिपोर्टमध्ये स्पष्टपणे नमूद करण्यात आलंय. ही माहिती समजल्यावर संपूर्ण गावात शोककळा पसरली होती. ही गंभीर बाब समजताच आमदार रोहित पवार यांनी परळीमध्ये जाऊन थेट मुंडे कुटुंबियांची भेट घेतली. mahadev munde यांचा निर्घृण खून केवळ बारा गुंठे जमिनीसाठी करण्यात आला आणि ही बाब उघड झाली आहे. आता हीच जमीन वाल्मिक कराड यांच्या मुलाला हवी होती आणि जमिनीवरून सुरू झालेला वाद इतका टोकाला गेला की त्याचा शेवट थेट हत्येत झाला. रोहित पवार यांनी नुकतीच मुंडे कुटुंबियांकडून संपूर्ण प्रकरणाची माहिती घेतली आहे आणि यानंतर ते प्रसार माध्यमांशी सुद्धा बोललेत. कराडचे जुने सहकारी असलेले बाळा बांगर आता या हत्येबाबत धक्कादायक माहिती उघड करतायत. त्यांनी सांगितलं होतं की महादेव मुंडेंच्या गळ्याजवळचा मांसाचा तुकडा सरळ टेबलावर वाल्मिक कराड याच्यासमोर ठेवण्यात आला होता आणि या कृत्यातील विकृती आणि निर्दयपणा कल्पनेपलीकडचा आहे. ही सर्व माहिती आज mahadev munde यांच्या कुटुंबाकडून मला ऐकायला मिळाली असं स्पष्ट करताना आमदार रोहित पवार भावूक झाले होते. ते नेमकं काय काय म्हणाले हे एकदा ग्राफिक्सच्या माध्यमातून जाणून घेऊयात. कराडचे जुने सहकारी असलेले बाळा बांगर आता या प्रकरणाबाबत माहिती समोर आणत आहेत. त्यांनी महादेव मुंडेंच्या गळ्याजवळचा मांसाचा तुकडा टेबलवर वाल्मिक कराड याच्यासमोर ठेवण्यात आल्याचं सांगितलं. ही सर्व माहिती मला आज मुंडे कुटुंबांकडून सांगण्यात आली आणि या संपूर्ण प्रकरणात त्यांनी जिल्हा पोलीस अधीक्षकांना फोन करून थेट संवाद सुद्धा साधलाय. एवढ्या गंभीर प्रकरणात देखील एफ I R मध्ये काही महत्त्वाची नावं समाविष्ट करण्यात आलेली नाहीयेत असा थेट आरोप सुद्धा रोहित पवार यांनी केलाय. संतोष साबळे नावाचे पी I आहेत, त्यांना या प्रकरणाच्या तपासासाठी एस I T मध्ये घेण्यात यावं अशी मागणी केली आहे. याचे अधिकार आय जी कडे असल्यानं आय जींना सुद्धा मी बोललोय. ते सुट्टीवर असल्यानं सध्या ड्युटीवर असलेल्या उमाप यांच्यासोबत माझी चर्चा झाली. रश्मी शुक्ला यांच्याकडे आता मी संतोष साबळे यांची नियुक्ती करावी यासाठी पाठपुरावा करणार आहे.
dnyaneshwari munde यांना मुख्यमंत्री आणि पालकमंत्र्यांना भेटायचं आहे, मात्र त्यांना भेटू दिलं जात नाहीये. मी तिन्ही मोठ्या नेत्यांना विनंती करतो की त्यांच्याकडून तुम्हाला फोन केला जाईल किंवा तुम्ही परिवाराला फोन करून कुटुंबाचे म्हणणे ऐकावं आणि त्यांना न्याय द्यावा. या प्रकरणात सर्व जाती धर्माचे लोक आंदोलनाला बसले होते, मात्र पोलिसांनी त्यांच्यावरच कारवाई केली. इथले लोक चांगले आणि प्रामाणिक आहेत. काही ठराविक लोकांमुळे नाव खराब होतंय. सतीश फड आणि dnyaneshwari munde यांना पोलिसांचं संरक्षण दिलं गेलं पाहिजे अशी माझी मागणी आहे. कराड यांच्या परिचयाचे लोक चुकीच्या कामात आहेत. गांजा, ड्रग्ज विकणारे त्यांची माणसं आहेत, ते ठराविक लोक आहेत. ते लोक या परिवाराला काहीही करू शकतात. वाल्मिक कराड आणि जे कोणी या प्रकरणात जबाबदार असेल त्यांची नाव घेण्यात यावे अशी आमची आणि मुंडे परिवाराची मागणी आहे. दोन वर्षांपासून मुंडे परिवार न्यायासाठी झगडतोय. कितीतरी वेळा त्यांनी पोलीस ठाण्याची पायरी चढली, अर्ज केले, विनवण्या केला, पण न्याय काही मिळालाच नाहीये. इतकंच नाही तर न्याय मिळत नाही या नैराश्यात त्यांनी आत्मदहन करण्याचा प्रयत्न सुद्धा केलाय. या प्रकरणात कुठेतरी काहीतरी लपवलं जात आहे, कुणाला तरी प्रशासनानं वाचवलं आहे असं स्पष्ट जाणवतंय. mahadev munde प्रकरणात बबन गीते यांचं नाव जबरदस्तीने घ्यायला सांगितल्याचा दबाव होता, हे dnyaneshwari munde यांच्याशी झालेल्या चर्चेतून समोर येतंय. त्यांच्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलाय, पण तरीही ते डगमगले नाहीयेत. आपला लढा ते पूर्ण ताकदीने लढतायत. बापू आंधळे प्रकरणात बबन गीतेला अडकवलं गेलं होतं आणि त्या मागेही वाल्मिक कराडचंच नाव होतं. आता पुन्हा तेच पॅटर्न दिसतंय. खून एकाने करायचा आणि अडकवायचं दुसऱ्यालाच. ही पद्धत थांबवणं अत्यावश्यक आहे असं स्पष्टपणे सांगत रोहित पवारांनी या प्रकरणाकडे राज्य सरकार आणि प्रशासनाचं लक्ष वेधण्याचा प्रयत्न केलाय. वाल्मिक कराड याची तब्बल हजार कोटींची प्रॉपर्टी जप्त करावी, एवढी प्रॉपर्टी त्याच्याकडे आलीच कुठून आणि यासाठी एस आय टी नेमून सखोल चौकशी व्हावी आणि त्यामागे कोणाची पार्टनरशिप आहे हेही जनतेसमोर स्पष्ट व्हावं अशी मागणी सुद्धा रोहित पवार यांनी केली आहे. इतकंच नाही तर mahadev munde प्रकरणात वाल्मिक कराड आणि त्याच्या परिवारातील जे कोणी जबाबदार असतील त्यांची नावं थेट गुन्ह्यात घेतली जावीत आणि त्यांच्या विरोधात कठोर कारवाई झाली पाहिजे अशी जोरदार मागणी सुद्धा रोहित पवार यांनी केली आहे. वाल्मिक कराड याचा मुलगा श्री कराड याच्या ओळखीतली लोक परळी परिसरात गांजा आणि ड्रग्ज विक्री सक्रिय असल्याचं सुद्धा समोर येते. ही मंडळी काहीही करू शकतात असा इशारा सुद्धा पवार यांनी दिलाय. त्यामुळे आता या प्रकरणात केवळ हत्येपुरतं नाही तर ड्रग्ज नेटवर्क, आर्थिक गैरव्यवहार आणि राजकीय हातभार या सर्व गोष्टींचा तपास होणं आवश्यक ठरतंय. रोहित पवार यांच्यासह सुप्रिया सुळे याही या प्रकरणाबाबत माहिती घेत आहेत. तसेच जितेंद्र आव्हाड यांनीही अधिवेशनात याचा पाठपुरावा केलाय. गेले कित्येक महिने यावर फक्त चर्चा करण्यात येते, पण मुंडे कुटुंबाला न्याय काही मिळत नाहीये. काही ठोस पुरावे असून सुद्धा आरोपीला अटक होत नाहीये. त्यामुळे ही दिरंगाई मुद्दामून केली जात असल्याचा आरोप सुद्धा केला जातोय. आता dnyaneshwari munde मुख्यमंत्री devendra fadanvis यांची भेट घेणार आहेत आणि किमान त्यांना भेटून तरी या प्रकरणाचा तपास कितपत पारदर्शक होतो याकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागून राहिलंय. तुम्हाला या सर्व प्रकरणाबद्दल काय वाटतं ते कमेंट करून नक्की लिहा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करायला अजिबात विसरू नका आणि हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.